हाय गाईज, बघा तर आमच्या इकडे सकाळपासून पाऊस चालू आहे. ही आमची पिवडी, पिवडे हाय कर. हाय. तुझं नाव काय पिवडे? सांग नाव सांग. तर गाईज, आमच्याकडे सकाळपासून पाऊस चालू आहे. पाऊस जोरात येत नाही आणि थांबत पण नाही, असाच चालू आहे, रिमझिम रिमझिम. मग अशा पावसात आम्हाला काहीतरी खावंसं वाटते, म्हणून आम्ही मॅगीचा बेत केलाय. चला तर मग तुम्हाला मॅगी बनवून दाखवूया. हे बघा, आम्ही मॅगीचे पुडे आणले आणि आता मॅगी बनवायची आहे. मग मॅगी बनवण्यासाठी आपल्याला काय लागतंय? तर मग आपण मस्त ताजी ताजी कोथिंबीर घेऊया, नंतर मिरच्या घेऊ. हे बघा, मिरच्या मस्त ताजं ताजं आहे सगळं. आता मिरच्या कापू आपण. मस्त छोट्या छोट्या मिरच्या कापून घ्यायच्या. हे बघा, मिरच्या कापून झालेल्या आहेत. आता कोथिंबीर कापायची. मस्त ताजी ताजी कोथिंबीर कापून घ्यायची पहिले. मस्तपैकी कोथिंबीर कापून झालेली आहे. आता मॅगी करायची आहे. चला, आता याच्यावर कढई ठेवूया. नंतर हिच्यात तेल टाकायचं. जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकून घ्यायचं हिच्यात. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की तिच्यात मिरच्या टाकायच्या. तेल गरम झालंय, आता हिच्यात मिरच्या सोडून घ्यायच्या. मिरच्या चांगल्या तळू द्यायच्या. हा. हे काय दिसायलंय ना? हे बघा, मॅगी मसाला.
त्याला पूर्ण काय.
चला तर मग आपण याच्यात हळद टाकूया.
एक, दोन.
पाहिजे तेवढी हळद टाकून घ्यायची. परत थोडीशी चटणी टाकायची तिखट होण्यासाठी. आता आधान ठेवायचं, पाणी टाकून.
कोथिंबीर काय शिकायचं?
जितकी मॅगी आहे तितकं मॅगी प्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं.
मॅगी मीठ राहते पहिले दिवस जरा.
आता याला उकळी फुटू द्यायची. तर बघा किती मस्त उकळी फुटलेली आहे. आता याच्यात मॅगी टाकून घ्यायची. आता याला मस्त शिजू द्यायचं, याच्यातलं पाणी आटू द्यायचं. त्यावर मस्त पैकी आता कोथिंबीर टाकून घ्यायची.
आली आहे मॅगी आपली.
चला तर गाईज, आता आपली मॅगी मस्त तयार झालेली आहे. आता तिचा स्वाद बघायचा कसा आहे. आता मस्त हिची टेस्ट चेक करायची. गरम आहे का? थांब ना.
जरासं घेते ना.
एकदम मस्त मॅगी झालेली आहे. आता तुम्हाला पण अशा प्रकारची मॅगी बनवायची असेल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन मजेदार व्हिडिओमध्ये. बाय.